हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. राहायचाही अधिकार नाही, मितालीला जिवंतपणे मारलंस तू, इतका वेळ शांत असलेली कावेरी म्हणाली. या नालायक माणसाच्या म्हणण्यानुसार काकूंनी सगळं अद्वैतला सांगितलं, पण स्वतःच्या मुलीविषयी बोललेलं एवढं मोठं खोटं सल करून राहिले त्यांच्या मनात. मितालीची अवस्था फार वाईट होती. खूप जबरदस्त मानसिक धक्का बसला होता तिला. आपल्या मुलीच्या हालतीसाठी आपणच तर जबाबदार नाही ना, ही अपराधीपणाची भावना त्यांना आतल्या आत खात होती. आधीच हार्ट पेशंट होत्या त्या आणि त्या रात्री झोपेतच गेल्यात. त्यावेळी मी पोस्ट ग्रॅ ग्रॅज्युएशनच्या एंट्रान्ससाठी मुंबई बाहेर होते. मितालीने ती अद्वैतला पुण्याला भेटायला जात आहे हे मला सांगितलेलं. मी अद्वैतला फोन करण्याचा आणि त्याला सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा फोनच लागत नाही. त्याच्या घरी जाऊन त्याच्या घरच्यांना भेटणं तर दूरच होतं. जिथे त्यांनी समोरच्या मितालीवर विश्वास ठेवला नाही तिथे माझ्या शब्दांना कोण वाली असणार होता. त्यानंतर मला थेट दीड वर्षांनी तिचा फोन आला. माझी आणि मितालीची भेट झाली ते बेंगलोरला, जेव्हा ती अन्वयच्या घरी होती. कावेरी म्हणाली. हो, कारण त्यावेळी जरी रागाच्या भरात अद्वैतने माझ्या बोलण्यावर आणि समोर आलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवला असता तरी तो परत सगळं शोधायचा नक्की प्रयत्न करेल याची खात्री होती मला. सतीश आणि जीतूला मी आधीच गायब केलेलं आणि त्या वकिलालाही मुंबई सोडून जायला सांगितलं, जेणेकरून अद्वैतच्या हाती कोणीच लागणार नाही. राहून राहिली मिताली, ती त्याचीही व्यवस्था केलेली मी. मितालीची मानसिक स्थिती तशीही ठीक नव्हती, म्हणून मी तिला मुंबईपासून खूप दूर पाठवायची व्यवस्था केलेली. पण रेल्वे स्टेशनवर नेमकं एका बाईची नजर तिच्यावर पडली आणि तिची हालत पाहून ती मितालीला आपल्यासोबत घेऊन गेली. माझ्या माणसांनी शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती कुठेच गवसली नाही. वसंत देशमुख म्हणाला. तू माणसाच्या नाही राक्षसाच्या कॅटेगरीतला आहेस, हैवान आहेस तू. तरीच अद्वैतने एवढं शोधल्यावरही कुणीच हाती लागलं नाही आमच्या. अथर्व म्हणतो. ती जी बाई मितालीला घेऊन गेली त्या भार्गवी मावशी होत्या. अण्णांनीच म्हणजे माझ्या वडिलांनी सुरू केलेल्या आश्रमातल्या. अन्वय म्हणाला. कारण त्यानंतरच मितालीचं आयुष्य काय आणि कसं गेलेलं हे फक्त त्यालाच माहिती होतं. त्या काही कामासाठी मुंबईला आलेल्या आणि ट्रेनने परत येताना त्यांना मिताली दिसली होती.
तिची हालत पाहून त्या तिला आमच्या आश्रमात घेऊन आल्या. आश्रमात आल्यावर कळलं की मिताली प्रेग्नंट आहे. पण ती बिचारी ते कळण्याच्या अवस्थेतही नव्हती. दिवसभर आश्रमात फक्त एकटक बघत बसली असायची. ना काही बोलणं ना हसणं. एखादं निर्जीव शरीर असावं ना, तशीच होती ती. समोरचे काही महिने खूप वाईट परिस्थिती होती तिची आणि प्रेग्नन्सीमध्ये प्रचंड कॉम्प्लिकेशन्स होते. अनिकाला जन्म देताना तर जीव जाता जाता राहिला तिचा. तिच्या बाळाचा पायगुण फक्त. मी तिला अद्वैतच्या एंगेजमेंटमध्ये पाहिलं तेव्हाच कुठेतरी बघितल्यासारखं वाटत होतं. पण त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये असताना आठवलं की तिला बेंगलोरच्या आश्रमात पाहिलं होतं म्हणून निशा म्हणाली. अन्वयने सांगायला सुरुवात केली. अण्णा नेहमीच आश्रमात जायचे आणि छोट्या अनिकाचा खूप लळा लागलेला त्यांना. अनिकाच्या जन्मानंतर मितालीमध्येही पॉझिटिव्ह बदल व्हायला लागला. तिच्याकडे पाहून थोडं का होईना जगायला शिकलेली ती. आपल्या बाळाचं नावही तिनेच ठेवलेलं. अनिका, अद्वैतची. तो अद्वैतकडे पाहून म्हणाला. तर मिताली हुशार होती. अण्णांनी तिला आमच्या कंपनीमध्ये जॉब ऑफर केला आणि तिने तो स्वीकारला देखील. अण्णांना त्यांच्या सगळ्याच कामात मदत करायची ती. अण्णांचाही तिच्यावरती मुलीसारखाच जीव होता. आम्हा सगळ्यांसाठीच ती फॅमिली मेंबर झाली होती आमची. ती आणि अनिका. एकदा ती आणि अण्णा सोबत कुठल्यातरी मीटिंगसाठी जायला निघालेले तेव्हा अण्णांच्या कारचा ॲक्सिडेंट झाला. तेव्हा मितालीमुळे जीव वाचला त्यांचा. त्यानंतरही मितालीने खूप सेवा केली त्यांची. आणि अनिका? ती तर त्यांचा जीव की प्राण झालेली. त्यानंतर मितालीला त्यांनी घरी बोलावून घेतलं आणि आमच्यासोबत राहायचा आग्रह केला. तिने नम्रपणे नकार दिला, पण अण्णांनी कसंबसं तयार केलं तिला. सुधा मावशी सोबत होत्याच. त्यानंतर अण्णांनी मितालीला ऑफिसच्या सगळ्याच कामांमध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं. माझं कधीच कुठलं ऑब्जेक्शन नव्हतं. कारण तिच्यात तेवढे पोटेन्शियल होतं आणि तिने दरवेळी ते सिद्ध केलेलं. एवढं सगळं करतानाही तिने कधीच कुठल्या गोष्टींवर हक्क दाखवला नाही.
एवढे वर्ष माझ्या घरात राहत असताना देखील तिने तिचा खर्च स्वतः उचलला. सगळा तिचा आणि अनिकाचा. दुसऱ्यांच्या पैशाचा मोह तिला कधीच नव्हता. अन्वय हे वाक्य मुद्दामूनच माधवकडे पाहत म्हणाला. आणि त्याचनंतर आता इथे एवढं सगळं असतानाही प्रत्येक वेळी अनिकाच्या नावापुढे बापाचं नाव आणि आडनाव लागायचं, म्हणून अण्णांच्या इच्छेप्रमाणे मी नाज म मी माझं नाव दिलं तिला. कारण अनिकावर कधीच कुणी कुठले बोट उचलू नये वाटायचं त्यांना. मी बऱ्याच वेळा तिला तिच्या भूतकाळाविषयी विचारलं, पण कधीच काहीच बोलली नाही ती. एवढं सगळं होऊन गेलं तिच्या आयुष्यात, पण माझ्यासमोर तिच्या दुःखाचं कधीच भांडवलही केलं नाही तिने. मितालीविषयी मला नेहमीच आदर वाटायचा, पण आज एवढं सगळं कळल्यावर तो आदर हजारो पटीने वाढला आहे. एक स्त्री ही सहनशीलतेचा सागर असते असं म्हणतात. मितालीकडे पाहून पटतंय ते. पण त्या सहनशीलतेचा फायदा या वसंत देशमुखसारखे लांडगे घेतात. अद्वैत, तुझं प्रेम खोटं होतं असं नाही म्हणणार मी, पण खऱ्या प्रेमाला विश्वासाची जोड हवी. असा विश्वास जो देवाने काही येऊन सांगितलं ना तरीही डगमगणार नाही. डोळ्यांना दिसेल तेच खरं मानतो आपण, पण मनाचे डोळे नेहमी उघडे असायला हवेत. किमान त्या माणसासाठी तरी जो आपल्यावर जीव ओवाळून टाकतो. एवढ्या वर्षांपासून मी मितालीला ओळखतो आहे आणि मी हे खात्रीने सांगू शकतो की रामायणातल्या मितालीसारखी पवित्र आहे ती. तुझ्या वाटेला सोनं आलं होतं अद्वैत, पण तू माती समजून धुडकावून लावलंस त्याला. फक्त मितालीच नाही तर अनिकाच्या बालपणालाही सुकवलंस तू. तुझ्या दुर्भाग्याचं वर्णन करायला शब्द नाहीत माझ्याकडे. अन्वय अद्वैतकडे पाहत म्हणाला. अन्वयचं शेवटचं वाक्य संपलं नसेल की वसंत देशमुखाच्या गालात एक सणसणीत लगावली गेली. त्याने समोर पाहिलं तर डोळ्यात आग उतरलेली वाघीण उभी होती. त्याने मान वर करून पाहिलं तर मितालीच्या नुसत्या नजरेने तो जळून खाक होईल एवढा जाळ होता तिच्या डोळ्यात. त्याने स्वतःला सावरायच्या आत तिने दुसरी लगावून दिली. आणि त्याचनंतर, नीच माणसा, लाज नाही वाटली तुला हे सगळं करताना? देवाची जराही भीती नाही वाटली? हे सगळं तुझ्या मुलीसोबत झालं असतं तर? तुझ्यामुळे माझं घर सुटलं, माझी आई गेली, ज्याच्यावर विश्वास ठेवला त्याने साथ सोडली, माझं आयुष्य संपवलंस तू. मिताली त्याची कॉलर धरत म्हणाली.
तर तिची काही चूक नसतानाही एवढा वनवास तिच्या वाटेला आला होता. न केलेल्या गोष्टींची फार मोठी किंमत मोजावी लागली होती तिला. ते क्षण जे क्षण आपल्याबरोबर अनुभवायचे असतात ते रडत कुढत गेले. एवढ्या वर्षात प्रत्येक रात्री हे कोण करत असेल, का करत असेल याचा विचार करत होती ती. तिचं आयुष्य होरपळून गेलं होतं वसंतराव देशमुखाच्या स्वार्थाच्या आगीत. अन्वय आणि कावेरी तिला थांबवायला गेले. मिताली, सोड ह्या नालायक माणसाला. त्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळेलच, अन्वय म्हणाला. तर नाही अन्वय, या माणसामुळे सगळं संपलं, सगळं, ती आक्रोश करत म्हणाली. आणि त्याचनंतर कावेरीने तिला कसंबसं बाजूला केलं. सुधा मावशींनी तिला जवळ घेतलं. शांत हो बाळा, आधीच बरं नाहीये तुला, नको एवढा त्रास करून घेऊ, म्हणत तिला आधार दिला. अद्वैतला तिची अवस्था पाहत नव्हती. वसंत देशमुखने कटकारस्थान रचलं होतं, पण काही काळ तरी त्यानेही विश्वास संपादन केला होता. आणि जेव्हा चूक उमगली तेव्हा फार उशीर झाला होता. अद्वैतला खूप वाटत होतं तिला जवळ घ्यावं, आधार द्यावा, पण त्याच्या अविश्वासामुळे त्यांच्या नात्यात उभ्या राहिलेल्या भिंती तोडणं कठीण झालं होतं. तिथे उभा असलेला प्रत्येक जण वसंतराव देशमुखच्या कबू कबुली जबाबाने हादरला होता. फक्त चार जण सोडले तर. वसंत, तुला नेहमी मित्र मानलं, कधी परकं वाटलं नाही, माझ्या भावासारखं मानलं, तुझ्या प्रत्येक गोष्टींवर विश्वास ठेवला. तू नेहमी माझं भलं चिंततोस असं वाटायचं, पण एवढ्या खालच्या थराला उतरून वागशील असं कधीही वाटलं नव्हतं. फक्त केतकीच्या नजरेत अद्वैतची प्रतिमा खराब व्हावी म्हणून हे सगळं? स्वतःच्या मुलीला हवं ते मिळवून देण्यासाठी एका निष्पाप मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. स्वतः एक मुलीचा बाप असून इतका कसा रे पाताळयंत्री निघालास? मला लाज वाटते तुझ्यासारख्या माणसाला मित्र मानलं याची. माधव वसंतराव देशमुखाकडे पाहत म्हणाले, जेव्हा आपण एखाद्याला आपलंसं मानतो, त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो आणि तोच विश्वासघात करतो तेव्हा आयुष्य हादरतं. माधव यांचीही तीच अवस्था झाली होती. मला लाज वाटते, मी तुमच्यासारख्या माणसांसोबत संसार केला. केतकी लहान असताना तिचे हट्ट तुम्ही पुरवायचात तेव्हा वाटायचं प्रत्येक मुलीच्या नशिबात असा वडील असावा. पण आज तुमच्या पापांची कथा ऐकून वाटतं तुमच्यासारखा बाप कुणाच्याही नशिबात नको.
स्वतःच्या मुलीसाठी दुसऱ्याच्या लेकीला देशोधडीला लावणारा. पाप करून मिळवलेलं सुख फळत नाही वसंत देशमुख, असं उमा म्हणाली. केतकीची आई वेड्यासारखी रडणाऱ्या केतकीकडे पाहत म्हणाली, हिच्या या अवस्थेला तुम्ही जबाबदार आहात. मी कधीच माफ करणार नाही तुम्हाला. तेवढ्यात राघव त्याच्या तापा ताफ्यासह हॉस्पिटलमध्ये पोहोचला. मिस्टर वसंत देशमुख, धोकेबाजी, बेकायदेशीर कन्स्ट्रक्शन, धमकावणं अशा अनेक गुन्ह्यांसाठी मी तुम्हाला अटक करतोय. You are under arrest. सतीशने तुमच्या सगळ्या पापांचा पाढा वाचलाय. घेऊन चला रे याला, राघव आदेश देत म्हणाला. उमा, ऐक तरी. एवढ्या वर्षांची साथ आहे आपली. मी चुकलो, वसंत देशमुख म्हणाला. तुम्ही याला चूक म्हणताय? गुन्हा आहे हा, पाप आहे हे. चुकीला माफी असते, पापाला नाही. इथून पुढे तुमचा आणि माझा संबंध संपला. तुमचं नावही माझ्या ओठांवर नसेल. आपण आजवर सोबत मिळून केलेल्या संसाराची आजची शेवटची घटका. तुम्ही गुन्हेगार आहात आणि एका गुन्हेगाराशी माझा काहीही संबंध नाही. उमा दुसरीकडे चेहरा करत डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाल्या. माणसाने केलेले अपराध कितीही लपवले तरी एक ना एक दिवस पापाचा घडा नक्की भरतो आणि तो फोडायला मग देव अथर्व सारख्या मुलाला कुणाला तरी पाठवतो, जो त्या पापी माणसाचा चेहरा जगासमोर उजागर करतो. पोलीस त्याला घेऊन गेले. ताई, भाऊजी, झालेलं मी बदलू शकत तर नाही, पण हात जोडून माफी मागते तुमची. यांनी जे केलं ते माफीच्या लायक नाहीच. पाप आहे ते. त्यांना त्याच्या सगळ्या कर्माची शिक्षा नक्की मिळेल. त्यांना सोडवण्याचा जराही प्रयत्न करणार नाहीये मी, हे वचन देते तुम्हाला. आणि तुमची नात, तिला काहीच होणार नाही. ज्या आईने एवढ्या कष्टाने आपल्या मुलीला जन्म दिला, तिला वाढवलं, तिची कूस कधीच रिकामी करणार नाही देव. उमा मितालीकडे पाहत म्हणाल्या. येते मी. मम्मा, मी नाही येणार. मला अद्वैत हवा आहे. तो फक्त माझा आहे. मी नाही येणार त्याला सोडून. केतकी वेड्यासारखं बरळत होती, पण उमा तिला जबरदस्ती तिथून घेऊन गेल्या. एका माणसाच्या चुकीच्या वागण्याने किती लोकांची आयुष्य वेठीस धरल्या गेली होती. समोर कुणी काही बोलणार तेवढ्यात डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले.
मिताली धावतच त्यांच्या दिशेने गेली आणि तिच्या पाठोपाठ सगळे गेले. डॉक्टर, कशी आहे माझी अनिका? मला बघायचं आहे तिला. तिने अधीरतेने डॉक्टरांना विचारलं. तिच्या डोळ्यात वर्षानुवर्षे असावी तशी प्रतीक्षा होती. या कोण? डॉक्टरांनी अद्वैतकडे इशारा करत विचारलं. She is her mother. Anika कशी आहे डॉक्टर? अद्वैतच्या ओठांवरही तोच प्रश्न होता. Mister and Missus Desai, operation is successful. बरेच कॉम्प्लिकेशन होते पण she is fighter. Mister Desai, तुम्ही रक्त दिलं त्यामुळे बरंच सोपं झालं आमच्यासाठी. तिला शुद्ध यायला अजून काही वेळ लागेल. त्यानंतर आम्ही तिला रूममध्ये शिफ्ट करू. मग तुम्ही भेटू शकाल तिला. हो, पण एक एक करून आणि तेही फक्त काही वेळासाठी. Thank you doctor, thank you so much. Advait डॉक्टरांना म्हणाला. It was duty. Don't worry. She will be fine soon. Nitesh, can you can you please come with me? I have something to discuss. Yes, sure doctor. Nitesh आणि डॉक्टर साठे तिथून निघून गेले. आणि त्याचनंतर मिताली डॉक्टरांचं बोलणं ऐकायला एवढी अधीर होती की त्यांनी म्हटलेलं मिसेस देसाई तिच्या कानावर सुद्धा पडलं नाही. तिने रडतच कावेरीला मिठी मारली. रडू नको. आता तिला जाग आली की असा रडका चेहरा घेऊन जाणार तिच्याजवळ? कावेरी म्हणते. हजार प्रश्न विचारेल ती तुला. माझी अनिका ठीक आहे कावेरी. आता दुसरं काही नको मला. मिताली म्हणते. डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली. शिवानी तर ते सगळं पाहून फार भावनिक झालेली. अनिका ठीक आहे? हे ऐकून तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. लहानपणापासून पाहिलेले तिने अनिकाला. रक्ताचं नातं कुणाचं नव्हतं अनिकासोबत. ना शिवानीचं, ना अन्वयचं आणि ना सुधा आजीचं. पण जे होतं ते रक्ताच्या नात्यापेक्षा टीसभर कमी नक्कीच नव्हतं. ती एवढी इमोशनल झालेली की तिने त्या भरात अन्वयला मिठी मारली. तिचं वागणं त्यालाही वावगं वाटलं नाही. स्वाभाविक होतं ते. ती खूप इमोशनल मुलगी होती. त्याने तिला जवळ घेतलं.
आणि तिच्या केसांवरून हात फिरवत तिला शांत करत राहिला. साधना, माधव, अनिका ठीक आहे आपली. अप्पा त्या दोघांकडे पाहत म्हणाले. साधना आणि माधव त्या दोघांच्याही डोळ्यात मितालीविषयीच्या तिरस्काराची जागा क्षमा याचनेने आणि अनिकावरच्या प्रेमाने आणि मायेने घेतलेली. कालपर्यंत जी फक्त मितालीची मुलगी होती, तिची ओळख बदललेली आता. ती देसाई यांची नात होती. अद्वैतची मुलगी होती. अद्वैतने अथर्वला मिठी मारली. अनिका त्याची मुलगी आहे, सुखरूप आहे ही गोष्ट त्याच्यासाठी जगातला सगळ्यात मोठा आनंद होता. एक मुलगा, नातू, प्रियकर असल्याच्या भावना, या नात्यांमधून मिळणारा आनंद त्याने अनुभवला होता. पण आज बाप असल्याचं फिलिंग अनुभवत होता. आणि ती फिलिंग सगळ्यात जास्त सुखावणारी होती. पण त्याचं दुर्दैव, नातं असलं तरी तो हक्क नव्हता त्याच्याकडे. अप्पा मितालीच्या जवळ आले. मिताली बाळा, आम्ही सगळे गुन्हेगारच आहोत तुझे. ते सगळे ज्यांनी तुझ्यावर अविश्वास दाखवला, ज्यांच्यामुळे नको नको ते भोगावं लागलं तुला आयुष्यात. त्या सगळ्यांना माफ करायचं की नाही हा निर्णय सर्वस्वी तुझा असेल. आम्ही कुणीच कुठली जबरदस्ती करणार नाहीत तुझ्यावर. तू जे काही ठरवशील त्याचा आदर करू आम्ही. पण प्लीज अनिका, तिला भेटण्यापासून नको थांबवू गं आम्हाला. या म्हाताऱ्याची विनंती आहे तुला. ते मितालीसमोर हात जोडत म्हणाले. तर तिने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आप्पांकडे पाहिलं. पंचाहत्तरी पार केलेला, सुरकुत्या पडलेला चेहरा. त्यांच्या डोळ्यात पश्चाताप आणि दया याचना होती. खरं तर आजोबांची काही चूक नव्हती. अगदी कशातच नाही. कारण जेव्हा हे सगळं घडलं तेव्हा ते नव्हतेच तिथे. जे झालं ते त्यांच्या अपरोक्ष झालं. ते असते तर कदाचित सगळं टाळता आलं असतं. आजोबा, मी नाही अडवणार तुम्हाला. जग माझ्याशी कसंही वागलं तरी मी प्रयत्न करूनही एवढी निष्ठुर नाही होऊ शकत. ती आजोबांना म्हणाली. पण तिचं ते बोलणं माधव, साधना आणि अद्वैतसाठी होतं हे कळलं त्यांना. त्यांनी आपला थरथरा हात तिच्या डोक्यावरून फिरवला.
स्वतःचं नाव सार्थक केलंस तू आज खरंच. त्याग, क्षमा आणि सहनशीलता सगळ्यांचा सुरेख संगम आहे या नावात. तुझे उपकार राहतील आमच्यावर नेहमीच. साधना आणि माधव म्हणतात. माफी तर त्यांनाही मागायची होती अगदी मनापासून. पण हिंमत होत नव्हती तिच्यासमोर जायची आणि होणार तरी कशी? अद्वैत, तो तर फक्त दुरूनच सगळं पाहत होता. त्याच्या वाटेला मितालीची माफी येईल की नाही हे माहीत नव्हतं. अनिका आणि मिताली स्वतःच्या आयुष्यात असणं तर दूरची गोष्ट. अथर्व त्याची परिस्थिती ओळखून होता. तो त्याच्या जवळ आला आणि खांद्यावर हात ठेवत म्हणाला, एवढं सगळं घडून गेलं, तिला वेळ लागेल सगळं डायजेस्ट करायला आणि सॉर्ट आउट करायला. विचारांचं थैमान उडलं असेल तिच्या डोक्यात आणि त्यात अनिकाची तब्येत. वसंत देशमुख तरी तिरकस होता, पण तू तर तिचा आपला होता. ती या सगळ्यातून गेलेली आहे. त्यानंतर तिने सगळं ॲक्सेप्ट करावं ही अपेक्षा चुकीची आहे. तिला वेळ द्यावा लागेल आपल्याला सगळ्यांनाच. अथर्व म्हणतो. नाही अथर्व, माझी काहीच अपेक्षा नाहीये तिच्याकडून. माफीचीही नाही. तिला वाटेल तेवढा वेळ घेऊ दे. मी आयुष्यभर वाट बघायला तयार आहे. तो मितालीकडे पाहत म्हणाला. कावेरी, तू बराच वेळ झाला आली आहेस इथे. काही खाऊन तरी निघाली होतीस का? अगं तिसरा महिना आहे. जेमतेम संपला आहे तुझा. आराम करायला हवास तू. आता घरी जा आणि नंतर ये. अजिंक्यसुद्धा वाट बघत असेल. जयंत, हिला घरी घेऊन जा. मिताली कावेरीच्या काळजीने म्हणाली. अजिबात नाही. माझ्या पिल्लूला पाहिल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही. जयंत, सांग तुझ्या बहिणीला. कावेरी म्हणते. मिताली, ती नाही ऐकणार. थांबू दे इथे. मी काहीतरी ज्यूस वगैरे मागवतो तिच्यासाठी. जयंत म्हणतो. आरामाची गरज तुला सुद्धा आहे मिताली. मघाशी किती वेळ अनकॉन्शियस होतीस तू? अन्वय, मी ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू. मिताली म्हणते. तू काही खाल्लं सुद्धा नाहीस ग. थोडा ज्यूस तरी घे. सुधा मावशी म्हणते. सुधा मावशी, अनिकाला माझ्या डोळ्यांनी पाहिल्याशिवाय काहीच माझ्या घशाखाली जाणार नाही. मिताली, ती नाही ऐकणार मावशी. शिवानी, तू तरी ऐकणार आहेस का?
सुधा मावशीला घेऊन घरी जा आणि जरा वेळाने या मग. मला समजवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका तुम्ही. अनिकाला भेटल्याशिवाय मी कुठेच जाणार नाही. शिवानी हट्टाने म्हणाली. एवढं सगळं घडून गेलं पण ज्याने हे सगळं प्रकाश झोतात आणलं ते कसं शक्य झालं? हा सगळ्यांच्याच मनात घोळत असलेला प्रश्न अन्वयने विचारला. अथर्व, तू हे कसं शोधलं? तुला कसं माहीत झालं हे सगळं? ॲक्च्युली मी जेव्हा रिसॉर्टमध्ये मितालीला पहिल्यांदा भेटलो तेव्हाच काहीतरी वेगळं जाणवलं मला. कुणी काहीही सांगितलं तरी कावेरीचं एक वाक्य माझ्या मनावर कोरलं गेलं होतं. मिताली या आयुष्यात अद्वैतशिवाय कधीच कुणावर प्रेम करू शकणार नाही असं कावेरी म्हटली होती. त्याचं ते बोलणं ऐकून अन्वयने अद्वैतकडे पाहिलं. किती अचूक ओळखलं होतं त्याने त्याच्या मित्राला. गेल्या सहा वर्षात अद्वैत सोडून आणखीन कुणी कुणाचाही विचारही तिच्या मनात शिवला नव्हता. भलेही ज्या त्याच्यामुळे भरभरून दुःख तिच्या ओंजळीत पडलेलं. काहीतरी सारखं खटकत होतं मला, पण धागा सापडत नव्हता की गाठ सोडवायला. मग त्या दिवशी अद्वैतच्या एंगेजमेंटला निशा वहिनीने तिला कुठेतरी पाहिलं आहे म्हटलं. शिवाय रिसॉर्टमध्ये असताना मितालीला शिवानीच्या रूममधून बाहेर पडलेलं पाहिलं मी. तिने त्यावेळी दिलेली उत्तरं पटली नव्हती मला. माझा इन्स्टिंक्ट सांगत होता मला जे दिसतं आहे ते नाहीये तसं. म्हणून त्या दिवशी मी तिथून परस्पर पुण्याला गेलो. काम झाल्यावर वाटेत मला तेच ग्राउंड दिसलं जिथे अद्वैतची मॅच झाली. आणि अद्वैतने सांगितलेलं आठवलं की मिताली त्याला म्हणाली होती की ती भेटायला आलेली त्या रात्री त्याला. बस, काही पुरावा मिळतो का तेवढ्या एका आशेवर मी तिथल्या ऑफिसमध्ये गेलो. आणि तिथेच माझी जिमीशी भेट झाली. जिमी म्हणजे अद्वैतच्या अपोनंट टीममध्ये होता त्या दिवशीच्या मॅचमध्ये. त्याच्या तोंडून मितालीचं नाव ऐकून मला आश्चर्य वाटलं आणि त्याच नंतर त्याला विचारलं तर कळलं की अद्वैतने सांगितलेलं मितालीचा फोन आला तेव्हा बोलण्याच्या ओघात मॅच झाली त्या रात्रीची जीतू तिथे असल्याचं कळलं. बस, तेव्हाच सगळ्या ट्यूबलाईट पेटल्यात माझ्या डोक्यातल्या. कारण जीतू म्हणाला होता की तो ते पूर्ण दोन दिवस लोणावळ्यालाच होता, जिथे त्याने मिताली आणि सतीशला सोबत पाहिलं. शिवाय अद्वैत सारखा सांगायचा की त्याला त्या रात्रीचं काही आठवत नाही म्हणून. मग मात्र माझ्या संशयात आणखीनच भर पडली. नंतर अथर्वने जीतूच्या बहिणीशी झालेल्या भेटीपासून सगळं काही सांगितलं.
मी जेव्हा जितूच्या घरी गेलो होतो तिथे मला वसंतराव देसाईच्या ऑफिसमधून आलेले काही पेपर्स मिळाले. कुठल्यातरी प्रॉपर्टीचे पेपर होते. कदाचित जितूचे तोंड बंद ठेवावं म्हणून त्याची किंमत होती ती. तिथेच मला त्याच्या घराचे हप्ते न भरण्यासाठी बँकेकडून आलेली नोटीस दिसली. जितूच्या घरची परिस्थिती काय होती आम्हाला चांगलंच माहिती होतं. अशावेळी त्याने युएसला जाणं, एवढं मोठं घर घेणं सगळं खटकल्यासारखं होतं. म्हणून मी जाऊन चौकशी केली तर ते घराचे हप्ते कुठल्यातरी पर्सनल अकाउंटमधून भरल्या जात होते. नाव कळलं नाही मला, पण डाऊट होताच. माझा एक मित्र जो देसाई कन्स्ट्रक्शनमध्ये काम करतो त्याला मी माहिती काढायला लावली आणि ते पैसे जेव्हा वसंत देसाईने त्याच्या पर्सनल अकाउंटमधून भरले तेव्हा खात्री पटली माझी. पण आता शोधायचं होतं सतीशला. पण ते कामही सोपं झालं आजोबांच्या मदतीने. अप्पा, तुम्हाला माहीत होतं हे सगळं? माधव यांनी विचारलं. त्यांना जराही कल्पना नव्हती की हे सगळं आप्पांना आधीच माहिती आहे ते. अद्वैतसाठीही आश्चर्याचा धक्का होता. म्हणूनच कदाचित तो जेव्हा लग्नासाठी केतकीसोबत बोलायला जायचं आहे म्हणाला त्यावेळी आजोबांनी त्याला साथ दिली. अथर्वने आणि नितेशने सांगितलं मला. ते फोटो वसंतने मुद्दामूनच तुझ्याकडे पाठव ठेवले असतील. माहीतच होतं, कारण अद्वैतचं मन बदललं तर तेच फोटो वापरले असते त्याने परत त्याचं मन कलुषित करायला. मग ते तुझ्या कपाटातून काढून मी अथर्वला त्याचा फोटो पाठवला. आजोबा, आता त्या सतीशला शोधायचं कसं हा प्रश्न पण देव पाठीशी होता आमच्या. मग अथर्वने समोर घडलेला सगळा काही प्रकार सांगितला. आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपले या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.